कर्तव्यदक्ष शिक्षक नवनीत फर्डे यांना जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार. शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा अस्नोली येथील प्राथमिक शिक्षक नवनीत भाऊ फर्डे यांना ठाणे जिल्हा परिषदेने आदर्श शिक्षक पुरस्कार सन्मानित केले आहे. त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल संपूर्ण शहापूर तालुक्यातून त्यांचे अभिनंदन होत आहे. जिल्हा परिषदेने ठाणे येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. शहापूर तालुक्यातील चेरवली या गावी जन्म झालेले नवनीत फर्डे यांनी आतापर्यंत सावरोली शाळेत पंधरा वर्ष तर अस्नोली शाळेत तेरा वर्ष शिक्षण सेवा दिली आहे. त्यांच्या प्रयत्नाने अस्नोली शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला. त्यांच्या अनेक विद्यार्थ्यांनी मंथन प्रज्ञाशोध, ऋणानुबंध प्रज्ञाशोध, भारत टॅलेंट सर्च या स्पर्धा परीक्षांमध्ये तालुका, जिल्हा व राज्यस्तरावर चमक दाखवली आहे. महाराष्ट्र शासनाच्या गुणी शिक्षक गुणवंत शाळा या पुस्तकात अस्नोली शाळेची यशोगाथा समाविष्ट करण्यात आली आहे. नवनीत फर्डे यांना विविध सामाजिक संस्था व शासनाकडून पुरस्कार मिळाले आहेत. शिक्षण सेवा देत असताना चेरवली गावात स्वातंत्र्यवीर सावरकर व्यसनमुक्त सामाजिक संघटना उभी करून समाजातील विद्यार्थी गुणगौरव, व्यसनमुक्त चळवळ, बचत योजना, समाज प्रबोधनपर उपक्रम, आरोग्य शिबिर, व्यायामशाळा, वाचनालय असे उपक्रम गेली सव्वीस वर्ष संस्थापक अध्यक्ष म्हणून राबवत आहेत. केवळ पुस्तकी विद्यार्थी न घडवता आदर्श नागरिक घडवण्याचे कार्य त्यांनी सुरू केले असून आपले हे ज्ञानदानाचे सेवा कार्य अखंडपणे चालू असून हा पुरस्कार मिळाल्याने या कार्याला अधिक हुरूप आला असल्याची भावना नवनीत फर्डे यांनी व्यक्त केली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.